नमस्कार मंडळी. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेले आहे अ, कल्याण महोत्सव येथे. तर अ, आज हे आमचे मित्र आहे जनार्दन, यांचा पहिला ब्लॉग आहे. यांच्या या पहिल्या ब्लॉगला भरपूर प्रतिसाद द्या आणि लाईक, शेअर, कमेंट भरपूर द्या आणि यांचा कॉन्फिडन्स वाढवा. नमस्कार मंडळी.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मोटिवेशनच्या स्वागत आहे. चला तर मंडळी, आपण बघू शकता कल्याण महोत्सव सीझन पाच मध्ये आलेलो आहोत आपण. तर काय काय खरेदी करण्यासाठी आहे ते तुम्हाला दाखवतो मी. काय काय बघू शकता, इकडे मोबाईलचे कव्हर आहेत. तसेच आम्ही आता पुढे चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता या घड्याळाचे प्रकार आहेत इकडे, लहान मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी खरेदी करू शकता तुम्ही. इकडे बघू शकता महिलांसाठी वेगवेगळे डिझाईन आहेत. तसेच आम्ही पुढे चाललो आहोत. बघू शकता तुम्ही इकडे काय काय तुम्हाला खरेदी करण्यासाठी. हा गॉगलचा प्रकार आहे इकडे. गॉगल म्हणलं की आमचं आवडतं ठिकाण. तसंच आम्ही बघितला कशा प्रकारे गॉगल आम्हाला सूट होत आहे. तसंच आम्ही पुढे चाललो आहोत. बघू शकता मसाल्याचे प्रकार आले आहेत इकडे. मसाला, मालवणी मसाला, शेंगदाणा चटणी बघू शकता, गरम मसाला, <laughs> अशा प्रकारचे मसाल्याचे प्रकार आहेत. तुम्हाला बी घ्यायचे असेल तर तुम्ही येऊ शकता. बघू शकता आता फॅमिलीसाठी इकडे कोणतीही वस्तू बघू शकता वीस रुपयामध्ये, कुठलीही वस्तू घ्या वीस रुपये फक्त फॅमिलीसाठी आहे. पुन्हा एकदा आपण बघू शकता इकडे महिलांसाठी काय काय खरेदी करण्यासाठी काय काय वस्तू आहेत. चला आम्ही तसंच आता पुढे निघालो आहे. मंचुरियनसाठी जो मसाला लागतो तो इकडे आहे, तुम्ही बघू शकता आप्पा मसाला. चला तिकडे मसाल्याचे प्रकार होते. आता इकडे पुढे आम्ही तसंच डिस्कस करत होतो आपल्यासाठी काय काय वस्तू लागतील इकडे, तर आम्ही तसंच चर्चा करून पुढे आलो होतो. तसंच आता व्हेज चायनीज बघू शकता तुम्हाला, व्हेज चायनीज मध्ये काय काय खाण्यासाठी तुम्हाला उपलब्ध आहे. चला मंडळी, पुढे जाऊन आपण आणखी काय काय प्रकार आहेत ते तुम्हाला दाखवतो. बघू शकता इकडे काय खाण्यासाठी लहान मुलांसाठी बघू शकता बिस्किटचे इकडे छोटे घरगुती प्रकार आहेत तुम्हाला. तसंच बघू शकता इकडे किचनचे प्रकार आहेत घरगुती. चला आपलं जेवण झाल्यानंतर काय आपण पान खातो, वेगवेगळ्या प्रकारचे पान आहेत इकडे. तुम्हाला जे आवडतील ते पान तुम्ही घेऊ शकता इकडे पान खाण्यासाठी. चला चला पान खाऊन झालेलं आहे, पुढे जाऊ शकता आपण. तिकडे बघू शकता काय कार्यक्रम आहे तिकडे स्टेजवरती बघण्यासारखे. लकी ड्रॉ कुपन पण आहे आपल्याला इकडे काय महोत्सवामध्ये. चला आम्ही तिकडे तसंच मंडळी पुढे आलो आहोत. खाऊ गल्ली म्हणून आहे तिकडे, खाऊ गल्लीच्या तिकडे भरपूर असे खाण्याचे पदार्थ आहेत तुम्हाला बघू शकता तुम्ही इकडे लाईव्ह वेगवेगळे प्रकार आहेत खाण्यासाठी तुम्हाला. व्हेज चायनीज आहे, पापड आहेत वेगवेगळे प्रकारचे. तसंच आपल्या मराठी माणसाचं मालवणी तडका म्हणून भरपूर असे प्रकार आहेत मालवणी मसालामध्ये. मालवणी थाळी. चला चला आवडती आपली आलेली आहे आईस्क्रीम. आईस्क्रीम बघू शकता तुम्ही इकडे बाबा आपले आईस्क्रीमचा आनंद घेत आहेत. तुम्हाला पण वाटतंय चला आईस्क्रीम खाण्या खायचे आहे तर तुम्ही येऊ शकता इकडे. चला तसंच पुढं आपण निघू आता. बघा इकडे प्रकार भरपूर आहेत, व्हेज चायनीज पिझ्झाचे प्रकार आहेत. चला ज्यांना कुणाला नॉनव्हेज खायचं असेल त्यांनी नॉनव्हेज पण आहे इकडे बघू शकता. आपले आवडते ठिकाण पुरणपोळी, पराठे, भरपूर असे प्रकार आहेत पराठ्याचे इकडे. तुम्हाला आवडलेलं असे भरपूर आहेत. चला पुढे तसंच मंडळी आम्ही आता फ्रूट सलाडकडे आलेलो आहोत. फ्रूट सलाड म्हणलं की सगळ्यांचं आवडतं. आता चला पुढे आम्ही निघालो आहात. लहान मुलांसाठी बघू शकता तिकडे पाळणे आहेत छोटे छोटे, बघू शकता. अशा प्रकारे लहान मुलं आनंद साजरा करत आहेत आपले फॅमिली बरोबर. आपल्याला बी आवडत असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. छोटी बघू शकता तुम्ही रेलगाडी लहान मुलांसाठी. हा एक प्रकार आहे पाळण्याचा छोटा विमानाचा. बघू शकता फॅमिली ट्रेन आहे इकडे. फॅमिली ट्रेन, ट्रेन मध्ये बसून आपण भरपूर असा आनंद व्यक्त करा. चला मोठ्या लोकांसाठी पण इकडे पाळणे आहेत, तुम्हाला दाखवतो मी. चला पुढे हे बघा मोठ्या लोकांसाठी पाळणे आहेत इकडे. मोठमोठे असे पाळण्याचे प्रकार आहेत इकडे. बघू शकता तुमचा आवडता प्रकार ब्रेक डान्स. हा हा ब्रेक डान्स हा एक प्रकार आहे पाळण्याचा. भरपूर आनंद घ्या तिकडे. अशा प्रकारे मोठे मोठे पाळणे पण भरपूर आहेत इकडे. चला तर आता आम्ही पुढे निघतो. हा पाळण्याचा आनंद साजरा केलेला आहे इकडे. बघू शकता तुम्हाला रंगीत असं डिझाईन प्रकारे पाळण्याचे. हा बघा तुम्ही नवीन प्रकार आहे पाळण्याचा, या वर्षी आलेला आहे हा नवीन प्रकार पाळण्याचा. चला तर मंडळी पुढे आलेलो आहोत आता आम्ही. इकडे गेमचा प्रकार आहे रिंग, बघू शकता तुम्हाला पन्नास मध्ये तीन रिंग आहेत. अशा प्रकारे त्या रिंग त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आप-, ती आपल्याला जिंकतो आपण. तर तशा प्रकारे गेम एक आहे रिंगचा. रिंग टाकल्यानंतर ती आपण जिंकल्यानंतर ते पैसे आपल्यालाच असतात. चला तर पुढे आम्ही आता अशा प्रकारे पूर्ण ब्लॉक कव्हर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटतो हा ब्लॉग? आणि हा पहिलाच माझा ब्लॉग आहे, त्याच्यामुळे भरपूर अशा काही काही गोष्टी आहेत ते मला कव्हर करताना जाणवल्या, पण आम्ही बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you so much, धन्यवाद.